ए आई.
हो.
ऐक ना.
हा.
ते हिंदी गाणं आहे का तुला माहिती? जुन्यातलं आहे पाय, मी म्हणून दाखवतो. त्याच्यावर एक गाणं जोडा त्या चालीवर.
बर.
कोणतं गाणं आहे पाय. मेरे नैना सावन भादो, मेरे नैना सावन भादो, फिर भी मेरा मन प्यासा, फिर भी मेरा मन प्यासा, प्यासा रे, फिर भी मेरा मन प्यासा. मराठी गाणं जोडायचं. नाही, आमची जोडतीवर मराठी गाणं नक्की आहे का? व्हिडिओ एकदम भारीच होणार आहे हा. म्हणून गाणं.
हे एक आहे ना,
हां.
महादेव असते ना, तर महादेव असतंय, मग तो गिरजाबाईला मागणी घालायला येतोय.
हां. हां.
म्हातारा ग शंभू देव, त्याची हलाई ती मान,
वा. वा रे वा.
त्याची हलाई ती मान रे, गिरिजा देवण्याच पान.
वा रे वा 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 वा.
अग गिरिजाबाई, गिरिजा देवण्याच पान.
वा रे वा.
म्हातारा ग शंभू देव,
वा.
दाढी लोळती केरात,
वा रे वा.
दाढी लोळती केरात ग, गिरिजा जानीच्या भरात, गिरिजान माझी गिरिजा जानीच्या भरात.
वा वा वा.
म्हातारा ग शंभू देव, त्याची हलाई ती मान,
वा वा वा. वा.
त्याची हलाई ती मान, आणि गिरिजा देवण्याच पान.
वा वा वा.
गिरिजान बाई, गिरिजा देवण्याच पान.
जरा
म्हातारा ग शंभू देव, दाढी लोळती भोईल, अन गिरिजा पुसती माईल ग,
वा रे वा.
शंभू कोणाच्या वईल.
वा रे वा.
आणि शंभूबाई शंभू कोणाच्या वईल. आणि ते संभा देव हय कोणाच्या वईल.
पहा मित्रांनो, मी फक्त गाण्याची चाल सांगितलं, आईनं त्या गाण्यावर, त्या चालीवर एक नवीन गाणं तयार केलं, ते पण मराठी. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर जास्तीत जास्त शेअर करा आणि आम्हाला फॉलो नक्की करा. धन्यवाद. या आई.
हो.
आणखीन एक म्हण ना याच्यावरच कडवं हेच.
म्हणू का एक?
एक लास्ट म्हणा आता. म्हण मग.
दोन दोन बायकाची.
वा.
चाल पाडायली कोणा.
वा रे.
शुक्रवारच्या संभाजीनगर. ठुली गिरजाव गोंडीन.
वा रे वा.
गोंडीन बाई ठुली गिरजाव गोंडीन. अरे देवान दोन बायका केल्या तर माणसाला न कराय काय झालं? करायले तर लोक दोन दोन बायका, तीन तीन बायका.
हा.
आणि बायका नवरे सोडून द्यायले आणि दोन दोन नवरे करायले, तर त्याचं काय आहे?
बापू.
विशेष.
<laughs> आणखीन एक बस, बस झालं का आता? आता बस झालं. म्हण.
अगे त्या गडावर गड, गड हाय तन चार, पाचव्या त्या गडावर ग, है त्या शंभूच शिखर.
वा.
भोल्याच माझ्या है त्या शंभूच शिखर.
वा रे वा.
याच्यात तुम्ही सोडून जाते.